ऐतिहासिक व पर्यटन स्थळांना भेट. येळपणे जिल्हा परिषद शाळेची शैक्षणिक सहल उत्साहात. श्रीगोंदा तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येळपणे येथील शैक्षणिक सहल ऐतिहासिक प्रेक्षणीय स्थळांना भेटी देऊन उत्साहात पार पडली. या एक दिवसीय सहलीत विद्यार्थ्यांनी ऐतिहासिक स्थळांचा अभ्यासासह प्रेक्षणीय स्थळांवर सहलीचा आनंद लुटला. या सहलीत मोरगाव, जेजुरी, प्रतिबालाजी, वाई, प्रतापगड, महाबळेश्वर, पाचगणी इत्यादी प्रेक्षणीय व ऐतिहासिक स्थळांचा समावेश होता. या सहलीमध्ये इयत्ता तिसरी ते सातवीच्या एकूण पंचावन्न विद्यार्थ्यांचा सहभाग होता. शिक्षण विस्तार अधिकारी श्रीमती वाजे मॅडम, केंद्र प्रमुख शोभा साबळे तसेच मुख्याध्यापक श्री पोपट भुजबळ यांच्या मार्गदर्शनाखाली सहलीचे आयोजन करण्यात आले होते. यात शाळेतील शिक्षक श्री विष्णू नवले, श्री एकनाथ जाधव, श्री विजय वैद्य, श्रीमती संगीता वाढवणे, श्री प्रदीप पोटघन, श्री संदीप धूम सहभागी होते. यावेळी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री गोरख साबळे तसेच सरपंच व ग्रामस्थांनी शुभेच्छा दिल्या.